ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c24 तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
संत कबीरनगरमध्ये भर रस्त्यामध्ये एका युवकाचा धारदार शस्त्रानं खून केल्याची घटना ही रात्री घडली आहे. अरुण राम मंडी असं खून झालेल्या युवकाचं नाव आहे. अरुण हा रात्री संत कबीरनगरमध्ये आला असता सातपूरच्या एका टोळक्यानं त्याला तिथे एकटं गाठलं. तिथे त्यांच्यामध्ये पुन्हा वाद झाले आणि वादाचं रूपांतर हाणामारीमध्ये झालं. दगड, विटा, हॉकी स्टिक आणि धारदार शस्त्रानं त्याच्यावरती हल्ला चढवण्यात आला. यावेळी मोठ्या प्रमाणात रक्त गेल्यामुळे त्याचा जागीच मृत्यू झालाय. हा हल्ला जुन्या वादामधनं झाल्याचं समजतंय. घटनेनंतर परिसरामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. गंगापूर पोलिसांनी रात्री या भागामध्ये शोध घेऊन 3 हल्लेखोरांना ताब्यात घेतलाय. त्यामध्ये एक विधी संघर्षित बालकाचा समावेश आहे. इतर फरार संशयितांचा शोध घेतला जातोय. अरुणचे या भागामध्ये राहणाऱ्या काही युवकांच्या सोबत जुने वाद होते. सातपूर पोलीस ठाण्यामध्ये यापूर्वी अरुणवरती एक गुन्हा दाखल होता. घटनेची माहिती मिळताच दंगा पथक तसेच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. या प्रकरणी रात्री उशिरा गंगापूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजपूत हे करतायत. किरण आहेर, c24 तास, नाशिक.
उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, AC, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.